पळाली स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाला असल्यावर सर्जा पळाला आणि त्या जोडीला सुखदेव सुपणर, रेटे पलवान दत्ता मोठे नंदेश्वर, सूर्य ढाल भेंडार आणि पांडुरंग माने यांचा मास्तर पळाला. मास्तर आणि सर्जा आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील सातवा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी शाकीर पठाण, जावेद पठाण, रफिक पठाण, तौफिक पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा घरचा साथ. ही गाडी आजच्या मैदानात सातव्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. शाकीर पठाण, जावेद पठाण, रफिक पठाण, तोफिक पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा घरचा साथ पळाला. जुगनू आणि पुष्पराज, जुगनू आणि पुष्पराज आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. सोन्या पन्नास पन्नास केसरी सन दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातला दुसरं मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सुलतान ग्रुप टेमघर भिवंडी, करण ससाणे, समीर अहिल्यानगर यांचा आदत सुलतान या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी सुंदर अशी गाडी पळाली. सुलतान ग्रुप टेमघर भिवंडीकरांचा सोन्या पळाला आणि त्या जोडीला किरण सेठ ससाने, समीर अहिल्यानगर यांचा ठिकाणी सुलतान पळाला. सुलतान आणि सोन्या आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांक प्राप्त केला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रात सगळं काही शक्य आहे, कारण फक्त बैल पळली पाहिजे आणि बैल पाहणाऱ्यांची नजर जर चांगली असेल तर काहीही होऊ शकतं. आज तो पायरा झाला. माळशिरस जिल्हा सोलापूर वरून एक बैल आला आणि एक बैल आला भादोला तालुका जिल्हा कोल्हापूर येथून पायरा झाला. पायरा झालाय परवा आणि ती गाडी आज या ठिकाणी फायनल साठी पात्र झाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र झाली. नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस, हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरसकरांचा साई पळाला आणि त्याच्या जोडीला अनिश प्रितीश पाटील, सागर पाटोळे, अनिकेत मालेकर, हॉटेल सागर नातेपुते यांचा मास्तर पळाला. मास्तर आणि साई आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी जयाश रणजित सेठ पाटील, जयू सेठ भगत, दिवा मुंबई या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जियास रणजित शेठ पाटील, जयू शेठ भगत दिवा मुंबई आणि दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुरवली यांच्या ठिकाणी लक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला सोहन सतीश बापू शिंदे उरळी देवाची, बापू शेठ आंबेकर वडकी पुणे आणि सायली संतोष शेठ मोडक वडकी पुणे यांच्या ठिकाणी छोटा बावीस अकरा पिस्टन पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कुमार ऋषभ सेठ सिंगाडे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
कुमार ऋषभ शेठ सिंगाडे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. जितेंद्र दादा देशमुख लेंगरे, विनायक दादा देशमुख लेंगरे, बेचाळीस बेचाळीस सरकार लेंगरेकरांची नवीन खरेदी देवाभाई पळाला आणि त्याच्या जोडीला राकेश सुतार मुळशी आणि पप्पू जगदाळे कुपटेकरांचा वजीर पळाला. वजीर आणि देवाभाई आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी सोहम निकम दहिवडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संभाजी पाटोळे गुरसाळे आणि कोकराळेकरांचा गजा पळाला आणि त्या जोडीला सोहम निकम दहिवडीकरांचा फोर बाय फोर बजरंग पळाला. हे आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. खरोखर या बैलाला देव तर म्हटलंच जातं आणि आता परी सुद्धा म्हटलं पाहिजे. ज्याला ज्याला झोक्यात घेतलं आणि त्या परिसरानं ज्याला ज्याला स्पर्श केला त्याचं सोनं केलं, असा या ठिकाणी सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र झाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी नाथसाहेब रिझर्व मोहिल सेठ धुमा सुसगाव सुरज सेठ सावंत दादासाहेब सिंगाडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि स्वाई स्वामी सचिन सेठ घरात वरचे ओळे यांच्या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला श्री रामेश्वर प्रसन्न वरद चिंचर कंपनी विसापूर, निलेश सेठ कदम विसापूर आणि पलवान साहिल जाधव यांचं काळीज कार्तिक पळाला. कार्तिक आणि बकासूर आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी एक आदत एक बैल मैदानातील प्रथम क्रमांक आणि सोन्या पन्नास पन्नास केसरीचे मानकरी.
विजेता सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि त्याचबरोबर चालकांनी लक्षात घ्यायचंय, तृतीय, द्वितीय आणि प्रथम नावं देऊन जायचंय. पहिल्यासाठी छोट्या होता. हा दहिवडीच्या गाडीवर कोण होतं? पहिल्या ड्रायव्हर पाडळीचा का?